सम्राट अशोक शिक्षण संकुलामध्ये क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून या क्रीडा सप्ताहाचं मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आलं.
सम्राट अशोक शिक्षण संकुलामध्ये सम्राट अशोक बालक मंदिर, सम्राट अशोक मराठी विद्यालय, यशोधरा प्रशाला आणि यशोधरा उच्च माध्यमिक विद्यालयात शालेय क्रीडा सप्ताह उद्घाटन सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुबोध सुतकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माऊली लँडमार्कचे चेअरमन माऊली झांबरे, संचालिका अश्विनी झांबरे, अजंठा लॉजचे ओनर ऋत्विज चव्हाण, राज्यस्तरीय कबड्डी असोसिएशनचे सदस्य अंबादास गायकवाड, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शिवानंद डुंगे, क्रीडा शिक्षक सुधीर वाघ यांच्या हस्ते खेळाच्या सामन्यांचं उद्घाटन करण्यात आलं. प्राथमिक आणि प्रगत प्रशिक्षण शिबिरांतर्गत प्राथमिक शाळेच्या सहशिक्षिका अस्मिता केदार यांना उत्कृष्ट फ्लॉक लीडर पुरस्कार मिळाल्यानं त्यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. प्रास्ताविक सुधीर वाघ यांनी केलं. प्रमुख पाहुण्या म्हणून अश्विनी झांबरे यांनी शिक्षण संस्थेत एका छताखाली सर्व सोयीसुविधा उपलब्ध असल्यानं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडतो असे गौरवोद्गार काढले. अध्यक्षीय भाषणात कॉलेजचे प्राचार्य सुबोध सुतकर यांनी विद्यार्थ्यांना खेळाचं महत्त्व पटवून दिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमशेखर माने यांनी तर आभार प्रदर्शन नारायण कारंडे यांनी केलं. संस्थेचे अध्यक्ष रमेश सुतकर, सचिव विमल सुतकर यांनी प्रावीण्यप्राप्त सहशिक्षिकांचं आणि सहभागी खेळाडूंचं अभिनंदन केलं.